हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? मजेत आहात ना? मजेतच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा आणि आनंददायी जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आज बघू शकता माझं काय चाललं आहे. तर आज गुड्डूच्या पुस्तकांना कव्हर लावण्याचं काम सुरू आहे. कारण कसं आता आम्हाला गावाला पण जायचं आहे लग्नाला, त्यामुळे म्हटलं चला एक एक काम आटपून घेऊया. तसे तर गुड्डूची स्कूल एप्रिल महिन्यातच उघडली होती, मार्च, हां एप्रिल महिन्यातच उघडली होती, पण मग 1 मेपासून त्याला सुट्ट्या लागल्या होत्या. म्हटलं चला आता कव्हरचं काम करून घेऊया रेडी, तोपर्यंत म्हणजे मग टेन्शन राहणार नाही, पुढे आल्यानंतर मग बाकीचं करता येईल. तर बघा आपल्या वेळेस कसं होतं, आपण छान बायडिंग वगैरे जुने पुस्तकं वगैरे घ्यायचो, बायडिंग वगैरे करत ते वापरायचं. पण आता तसं नाही मुलांचं, आता सगळं नवीनच घ्यायला लागतं मुलांसाठी. बस.
मराठी.
हिंदी.
अरे ही मराठी. आणि कोणती?
ती दुसरी घे.
English, grammar, GK, Hindi, Marathi आणि
ती कुठली बुक आहे? व्याकरण,
व्याकरण आणि drawing.
craft, Drawing books.
ही मॅथ
वेळेस ते विकत आणायला लावतात ना, आता ह्या वेळेस त्यांनी दिलं आहे बघ सगळं. बघ हा टेडी पण दिला आहे बघ, टेडी. फक्त त्याला आईस पण आहेत बघ दिलेले सोबत. ते फक्त त्याला ना असे चिपकवायचे ते बघ, 2 आईस दिलेत. हे पेपर आहेत ऑरेंज, हां हे बघ, हे इंडिया म्हणजे तुला ना हे आपला झेंडा असतो ना तिरंगा, तिरंगा बनवायचं पेपर आहे ते. हे बघ व्हाईट, ऑरेंज, ग्रीन आणि हे चक्र आतमधलं बघ. आता स्टिक दे, स्टिक दे, त्या स्टिकला हे करायचं. ह्या बघा स्टिक आहे, ते काय ठेवते.
माझे कवर लावून झाला.
हो
मग तुला एक चीज दाखवू?
दाखव.
हे बघ, मी नाव लिहिलं.
हो बघू.
हो.
वाव, कशाने लिहिलं?
मार्करनी.
खूपच छान लिहिलं. काय नाव आहे तुझं?
युवांश.
मस्त हँडरायटिंग रे गुड्डू तुझी, छान लिहिलं मस्त.
बुकचे कवर नाही झाले, मी तुला देतो आणि बाकीचे मी ठेवून देतो.
बरं, दाखव. दाखव. किती बुक्स राहिले बघू. व्यवस्थित व्यवस्थित, फाटेल. बाकीचे दे मला. बाकीचे बुक्स कुठे ठेवले तू? हां
बाकीचे
हां, सगळे ठेव, एकावर एक ठेव, सगळे व्यवस्थित ठेव. ठेव असं.
आणि
ज्यांचे कवर नाही आहेत ते साईडला ठेव. ते नोटबुक आहेत. किती कवर, किती बुक्स बाकी आहेत बघ बरं. कवरचे किती बुक्स बाकी आहे बघ. कवर लावायचे किती बुक्स बाकी आहे बघ, लवकर दाखव मला.
एक हे आणि एक हे हे
काउंट कर.
1 1 2 3 4.
तर आज बनवते मी डुबुक वड्यांची भाजी, आमची खानदेश स्पेशल भाजी. बघू शकता, सगळं मी कांदे भाजून घेतले, खोबरं, आता मसाला काढून घेतला. आता मसाल्यामध्ये असं प्रकारे पेस्ट बनवून घ्यायची, पाणी वगैरे टाकून, आणि मग नंतर फोडणी करायची. तर बघा, आता तेल तापत ठेवलं तवीत, ते हिंग टाकला. हिंग टाकल्यानंतर मग ही जी पेस्ट बनवली ती मी मिरची, हळद, धना पावडर, जिरा पावडर याची पेस्ट टाकायची. छानपैकी त्याला तेल सुटलं. नंतर मग आपण जे वाटण केलं होतं ना, ते वाटण त्यात मिक्स करायचं आणि छान एकदम मस्तपैकी मसाला भाजून घ्यायचा, कच्चा ठेवायचा नाही. कसं आहे, मसाला छान भाजला ना की मग त्याला बघा असं छान तवंग येतो. मग तवंग आल्यानंतर मग आपण हा बारीक केलेला मसाला त्यात टाकून घ्यायचा. तो टाकल्यानंतर थोडंसं 5 मिनटं थांबायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं त्याला. आणि नेहमी भाजी करताना कधीही त्यात गरमच पाणी टाकायचं, साधं पाणी टाकायचं नाही. कारण साधं पाणी टाकल्यानंतर काय होतं की भाजीला पाहिजे तशी तरी येत नाही आणि पूर्ण तेल डिझॉल्व होऊन जातं त्याच्यात भाजीमध्ये. त्यामुळे मग गरमच पाणी टाकताना, आणि गरम पाण्याने कशी भाजीची टेस्ट पण चांगली येते आणि चव पण वाढते. बघ, आता मी एका बाऊलमध्ये आपलं डाळीचं पीठ घेतलं, चणा डाळीचं पीठ. हे रेडीमेड पीठ होतं फॉर्च्यूनचं, ते घेतलं आहे मी. त्यात थोडीशी हळद, मीठ, ओवा, जिरं, हिंग असं सगळं मिक्स करायचं आणि आपल्याला त्या वड्या पाडायच्या. आता डुबुक वड्या आमच्याकडे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंटमध्ये सांगा. मला माहीत नाही तुमच्याकडे काय म्हणतात, पण आमच्याकडे डुबुक वड्यांची भाजीच म्हणतात त्याला. तर थोडं थोडं पाणी टाकायचं, मिक्स करायचं आणि छानपैकी अशी पेस्ट करून घ्यायची. पेस्ट केल्यानंतर मग तिला भाजीला छानपैकी उकळी आल्यानंतर मग ती एक एक वडी आपल्याला त्यात सोडायची. आणि कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही, अशी पाहिजे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही. अशा प्रकारे आता कोथिंबीर पण कट करून घेते मी. आणि बघा, एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आणि असा हात ओला करायचा आणि मग नंतरच अशा वड्या पाडायच्या, म्हणजे त्या वड्या पटापट पडतात. नाही तर मग काय होतं, पीठ ते जाड असल्यामुळे ना हातांना चिपकतं, म्हणून असं पाण्याचा हात लावायचा आणि मग नंतर ओल्या कडा त्याच्यात वड्या सोडायच्या. आणि वड्या सोडल्यानंतर मग छोट्या छोट्या सोडायच्या, जास्त मोठ्या नाही, कारण ते. आणि बघा हे भांडं पण असं धुवून घ्यायचं आणि ते पाणी त्याच्यात ओतायचं, पाणी फेकायचं नाही. लास्टला असं कोथिंबीर टाकायची. बघा किती छान तरी आली भाजीला आणि भाजी बघूनच तोंडाला पाणी सुटते. आता मी चपात्या करून घेते. चपात्या पण आहे ना मी मोठ्या मोठ्याच करते, मी छोट्या चपात्या करत नाही आणि पातळच करते चपात्या, कारण आमच्या घरी छोट्या चपात्या केल्यानंतर कोणाचंही पोट भरत नाही त्यांना, म्हणून त्या, कारण ती लगेच संपते छोटी चपाती. त्यामुळे मग मी मोठ्या मोठ्या चपात्या करते, पण पातळ करते, असं जाड नाही करत. तर मागच्या वेळेस ना मी तुमच्याशी कास्ट आयर्नच्या ताव्याची रेसिपी, हे सॉरी, कास्ट आयर्न तावा मी घेतला होता विकत, ते मी तुमच्याशी शेअर केलं होतं. पण बघा, कास्ट आयर्नचा तावा चपातीसाठी योग्य नाही, मला तरी नाही आवडला, कारण चपात्या खूप जळतात आणि चांगल्या होत पण नाही. त्यामुळे मी आता परत दुसरं नवीन ॲल्युमिनियमचा तावा विकत घेतला आहे. आणि याच्यात फक्त तुम्ही कास्ट आयर्नच्या ताव्यामध्ये डोसे, चपाती नाही बनवू शकत, पण डोसे आणि पराठे वगैरे छान होतात, पुरणाच्या पोळ्या पण छान होतात, पण चपात्यांसाठी मला तरी व्यवस्थित नाही वाटला. त्यामुळे मी परत नवीन तावा आणला आहे. आता याचे तर रिव्ह्यू बघू शकता तुम्ही, तुमच्यासमोरच मी चपाती करते. चपाती खूप छान होते, पण त्याच चपात्या मी या कास्ट आयर्नच्या ताव्यावर करत होती ना, तर बिलकुल अजिबात चपाती चांगली होत नव्हती. त्यामुळे मग म्हटलं जाऊ दे आता, हे फक्त डोसा वगैरे करण्यासाठी योग्य आहे, पण चपातीसाठी तरी मला नाही आवडला.
आणि आज कसं होतं, खूप उशीर पण झाला होता आणि यांना जायचं होतं बाहेर, त्यामुळे मग म्हटलं चला पटापट त्यांना, तर इथे एवढ्या मोठ्या नाही बनवत चपात्या, थोड्याशा छोट्याच बनवते, पण त्यांना घाई होती जास्त, त्यामुळे मग मी पातळच बनवल्या, पण मोठ्या मोठ्या चपात्या बनवल्या. म्हणजे कसं पटकन पटापट त्यांना जेवून बाहेर निघता येईल, कारण कसं खूप लेट होत होतं त्यांना. आणि बघा चपाती किती छान झाली आहे आणि एकदम मस्त पांढरी शुभ्र आणि इतकी छान शेकली जाते. तशी कास्ट आयर्नच्या तव्यावरती चपाती नाही होत शेकली जात, कारण ती आतून जळते आणि आजूबाजूला कच्ची राहते आणि नंतर काढल्यानंतर पण चपातीचा कलर असा पांढरा शुभ्र येत नाही, अशी काळपट चपाती दिसते, त्यामुळे ती चपाती असं खायला पण इच्छा होत नाही. तर आजचा व्हिडिओ आज मी इथेच एंड करते. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि भाजीची रेसिपी कशी वाटली ते पण सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वस्थ राहा, मस्त राहा आणि खुश राहा. तर आता सर्व झालं आटपून. सर्वांना श्री स्वामी समर्थ. बघू शकता किती छान ताट रेडी झालं. या तुम्ही पण जेवायला, आमची स्पेशल भाजी खायला.